सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, मला चांदण्या दिसतात. मला या शब्दाची विभक्ती ओळखा. पर्याय क्रमांक एक प्रथमा विभक्ती, दोन तृतीया विभक्ती, चार चतुर्थी विभक्ती, पाच पंचमी विभक्ती. मला चांदण्या दिसतात यात मला या शब्दाची विभक्ती चतुर्थी ही आहे. प्रश्न क्रमांक दोन, ए हे काय आहे? ऑप्शन क्रमांक एक संयुक्त अक्षर, दोन संयुक्त स्वर, तीन अनुनासिके, चार महाप्राण वर्ण. ए हे एक संयुक्त आहे, संयुक्त स्वर आहे. प्रश्न क्रमांक तीन, आधी जन्मलेला म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक प्रथमेश, दोन पहिला, तीन अनुज, चार अग्रज. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज होय. प्रश्न क्रमांक चार, युग परिवर्तन करणारा म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक युगेंद्र, दोन युगांतर, तीन युगपरिवर्तक, चार योगाचार्य. युग परिवर्तन करणारा म्हणजे युग परिवर्तक होय. प्रश्न क्रमांक पाच, बारोमास या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर सदानंद देशमुख, ऑप्शन क्रमांक दोन वि वा शिरवाडकर, तीन कुसुमाग्रज, चार बहिणाबाई चौधरी. बारोमास या कादंबरीचे लेखक हे डॉक्टर सदानंद देशमुख आहेत. प्रश्न क्रमांक सहा, महाविद्यालय या शब्दाचे लिंग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक स्त्रीलिंग, दोन पुल्लिंग, तीन नपुसकलिंग, चार यापैकी नाही. महाविद्यालय या शब्दाचे लिंग नपुसकलिंग हे आहे. प्रश्न क्रमांक सात, थंड फराळ करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक एक उपाशी राहणे, दोन भरपूर खाणे, तीन थंड पदार्थ खाणे, चार गरम पदार्थ खाणे. फराळ करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ हा उपाशी राहणे आहे. प्रश्न क्रमांक नऊ, आम्ही दो दोन दिवस खेळलो. दिवस या शब्दाचा कारक अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अपादान, दोन करण, तीन अधिकरण, चार कर्ता. आम्ही दोन दिवस खेळलो या वाक्यातील दिवस या शब्दाचा कारक अर्थ हा अधिकरण आहे. प्रश्न क्रमांक दहा, आम्ही काल पुण्याहून आलो. वाक्यातील विभक्ती ओळखा. एक पंचमी, दोन सप्तमी, तीन षष्ठी, चार तृतीया. आम्ही काल पुण्याहून आलो या वाक्यातील विभक्ती पंचमी आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, त्याची कविता लिहून झाली प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक नवीन कर्मणी, दोन शक्य कर्मणी, तीन समापन कर्मणी, चार कर्मकर्तरी प्रयोग. त्याची कविता लिहून झाली या वाक्यातील प्रयोग हा समापन कर्मणी हा आहे. प्रश्न क्रमांक बारा, थोरांकडून सत्य बोलले जाते प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक भावी प्रयोग, दोन शक्य कर्मणी, तीन समापन कर्मणी, चार नवीन कर्मणी प्रयोग. थोरांकडून सत्य बोलले जाते या वाक्यातील प्रयोग नवीन कर्मणी प्रयोग हा आहे. प्रश्न क्रमांक तेरा, वाचस्पती या शब्दात किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक एक सहा, दोन पाच, तीन चार, चार दोन. वाचस्पती या शब्दात एकूण पाच व्यंजने आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, रमेश आंबा खात असतो वाक्यातील काळ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक रीती वर्तमान काळ, दोन भूत रीती भूतकाळ, तीन भविष्यकाळ, चार साधा भूतकाळ. रमेश आंबा खात असतो या वाक्यातील काळ हा रीती वर्तमान काळ हा आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक एक विश्राम बेडेकर, दोन ग दी माडगुळकर, तीन दया पवार, चार बाबा पदमजी. यमुना पर्यटन ही कादंबरी बाबा पदमजी यांची आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बलूत ही कादंबरी कोणाची आहे? एक विश्राम बेडेकर, दोन ग दी माडगुळकर, तीन दया पवार, चार बाबा पदमजी. बलूत ही कादंबरी दया पवार यांची आहे. प्रश्न क्रमांक सतरा, आत्माराव आत्माराम रावजी देशपांडे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक केशवकुमार, दोन केशवसूत, तीन अनिल, चार केशवकुमार. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या टोपण नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अठरा, प्रल्हाद केशव अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक केशवकुमार, दोन केशवसूत, तीन अनिल, चार बाबा पदमजी. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार या टोपण नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणवीस, कुपन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक उदार, दोन कफन, तीन वस्त्र, चार कापड. कुपन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द उदार हा आहे. प्रश्न क्रमांक वीस, सापाचा खेळ करणारा कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक दरवेशी, दोन मदारी, तीन भारुडी, चार गारुडी. सापाचा खेळ करणारा हा गार गारुडी हा असतो. प्रश्न क्रमांक एकवीस, अस्वलाचा खेळ करणारा कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक दरवेशी, दोन मदारी, चार भारुडी, तीन भारुडी, चार गारुडी. अस्वलाचा खेळ करणारा हा दरवेशी असतो. प्रश्न क्रमांक बावीस, माकडाचा खेळ करणारा कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक दरवेशी, दोन मदारी, तीन भारुडी, चार गारुडी. माकडाचा खेळ करणारा हा मदारी असतो. प्रश्न क्रमांक तेवीस, जादूचे खेळ करणारा कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक दरवेशी, ऑप्शन क्रमांक एक दरवेशी, दोन मदारी, तीन जादूगर, चार गारुडी. जादूचे खेळ करणारा हा जादूगर असतो. प्रश्न क्रमांक चोवीस, पेटविले पाषाण शोभाने पठारावरती अलंकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अनुप्रास, दोन यमक, तीन श्लेष, चार यापैकी नाही. पेटविले पाषाण शोभाने पठारावरती या वाक्यातील अलंकार हा अनुप्रास आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, चा ची चे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऑप्शन क्रमांक एक द्वितीया विभक्ती, दोन तृतीया विभक्ती, तीन पंचमी विभक्ती, चार षष्ठी विभक्ती. चा ची चे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस, त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? एक सप्तमी, दोन तृतीया विभक्ती, चार पंचमी विभक्ती, तीन पंचमी विभक्ती, चार षष्ठी विभक्ती. त इ या हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ने ए शी हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऑप्शन क्रमांक एक सप्तमी, दोन तृतीया विभक्ती, तीन पंचमी विभक्ती, चार षष्ठी विभक्ती. ने ए शी हे तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणत्या विभक्तीचा प्रत्यय हा नो आहे? ऑप्शन क्रमांक एक सप्तमी, दोन तृतीया विभक्ती, तीन संबोधन, चार षष्ठी विभक्ती. नो हा प्रत्यय संबोधन या विभक्तीचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, रमेश गाणी गातो वाक्यातील प्रयोग ओळखा. एक कर्मणी प्रयोग, दोन कर्तरी प्रयोग, तीन भायो भावी प्रयोग, चार सकर्मक कर्तरी प्रयोग. रमेश गाणे गातो या वाक्यातील प्रयोग हा सकर्मक कर्तरी प्रयोग हा आहे. प्रश्न क्रमांक तीस, मी गाय बांधली या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्मणी प्रयोग, दोन कर्तरी प्रयोग, तीन भावी प्रयोग, चार, सकर्मक कर्तरी प्रयोग. मी गाय बांधली या वाक्यातील प्रयोग हा कर्मणी प्रयोग हा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.